सायगाव बीटाच्या अध्यक्ष चषक स्पर्धा उत्साहात संपन्न. ग्रामीण भागातील मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी दरवर्षी जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा घेतल्या जातात. सायगाव बीटाच्या बीटस्तरीय स्पर्धा जिल्हा परिषद आदर्श शाळा अंगुलगाव येथे संपन्न झाल्या. बीटातील सायगाव, नागडे, भारम व येवला मराठी केंद्रातील विजेत्या स्पर्धकांनी भाग घेतला. कला, क्रीडा, बौद्धिक व सांस्कृतिक प्रकारात विद्यार्थ्यांनी अगदी चुरशीने लढत दिली. स्पर्धेसाठी गटशिक्षणाधिकारी श्री संजय कुसाळकर, विस्तार अधिकारी सौ नंदा सोळुंके, केंद्रप्रमुख अरुण खरोटे, अंबादास मोरे, चंद्रशेखर दंडगव्हाळ, किरण जाधव, समाधान आहिरे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. स्पर्धेसाठी माजी सभापती प्रवीण गायकवाड, सरपंच बाजीराव जाधव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर सावंत, सर्व सदस्य, केंद्रातील मार्गदर्शक शिक्षक शिक्षिका, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र व शालेय साहित्य देऊन गौरविण्यात आले. स्पर्धा यशस्वीतेसाठी अंगुलगाव शाळेचे मुख्याध्यापक विजयसिंह शिंदे व शिक्षकवृंद, सर्व केंद्रातील शिक्षकांनी परिश्रम घेतले.